एखाद्याच्या मूर्खपणाचा उद्धार करण्यासाठी त्याला गाढवाची उपमा दिली जाते. मात्र खऱ्याखुऱ्या गाढवांच्याकडून होणाऱ्या मेहनतीचं खरंच कधी कौतुक केलं जातं का? नाही. पण आता बीडमधली एक संस्था गाढवांच्या हितासाठी पुढे आली. गाढवं धष्टपुष्ट व्हावीत यासाठी त्यांनी एक खास योजना देखील आखली. पाहूयात आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके यांचा एक खास रिपोर्ट.
गाढवाच्या पाठीवर साखरेची गोणी, गाढव मेलं ओझ्यानं, शिंगरू मेलं हेलपाट्यानं. गाढवांवरच्या असंख्य म्हणी आहेत, पण कष्टाचं काम करून खळगी भरणाऱ्या गाढवांसाठी मात्र इथे मेजवानी आहे, तीही पौष्टिक हायड्रोपोनिक चाऱ्याची. अंबाजोगाई तालुक्यात वीटभट्ट्यांवर राबणाऱ्या गाढवांसाठी ब्रूक या संस्थेने आणि युवाग्रामच्या वतीने पौष्टिक चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. घरच्या घरी चारा तयार करा आणि गाढवांना खायला घाला.
समाजामध्ये ह्या प्राण्याविषयी विनाकारण एक म्हणजे गैरसमज पसरलेले आहेत. म्हणजे इतका चांगला प्राणी, इतका इमानदार, इतका मजबूत प्राणी तो फक्त गरिबापाशी आहे आणि त्याचा इमानदारी हा जो काही हे आहे, गुण आहे, त्याला समाजानं दोष समजलं. या 3-4 वर्षामध्ये आम्ही हे सगळं प्रशिक्षणाद्वारे, त्यांच्या वैयक्तिक गृहभेटीद्वारे, गव्हर्नमेंटच्या शासकीय अधिकाऱ्याच्या भेटीद्वारे, गव्हर्नमेंटच्या शासकीय अधिकाऱ्याच्या प्रशिक्षणाद्वारे हे सगळं समजावून सांगितलं.
आतापर्यंत काम झालं की चरण्यासाठी गाढवांना रानात सोडून दिलं जायचं, त्यामुळे त्यांच्या खाण्याची आबाळ व्हायची.
संध्याकाळी आलं कामावून की लगेच त्यांना एक ट्रे टाकायचा. सकाळी कामाला जाताना एक ट्रे टाकायचा. म्हणजे दोन ट्रेयामध्ये असे व्हायचे की सकाळी मस्त 12, 2, 3 वाजता गाडव चालत होते, आरामशीर चालते.
पहिल्यापासून आता गाडव सुधरते ती, चांगले काम करते ती, ठकत नाही ती, चलते ती गाडू ती.
एरवी रस्त्यावर उंडारणारी गाढवं आता शिस्तीत गोठ्यात बांधलेली दिसतायत आणि डॉक्टर त्यांच्यावर मोफत उपचार करतायत.
या वॅक्सिनेशन प्रोग्राममध्ये आपण त्यांना धनुर्वाताची लस, त्याला आपण टिटॅनस वॅक्सिन म्हणतो, हे सर्व जेवढे जे अश्व आहेत या सर्व अश्वांना आपण ह्या धनुर्वाताच्या लसी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये जे आहे की आता हे हायड्रोफोनिक्स आपण यात सध्या चालू केलेलं आहे. याच्याद्वारे जनावर याच्यामध्ये जास्तीत जास्त पाण्याचं प्रमाण असतं हिरव्या चाऱ्यामध्ये, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये त्यांना पाण्याची उपलब्धता त्यांच्या शरीरामध्ये नेहमी राहील. अशा वेगवेगळ्या सुविधा आपण युवाग्राम आणि ब्रुक इंडिया यांच्यामार्फत आपण ह्या अश्वांना देत आहोत.
2000 विटा, 10 तासांची मेहनत. इतकी मेहनत करून उपेक्षाच पदरी येणाऱ्या गाढवांसाठी कदाचित हे सगळं स्वप्नवतच असेल. गोविंद शेळके, ABP Majha, Beed.